आज आपण बनवू भेंडीच्या दाण्याची भाजी. त्यासाठी आपण इथे घेतलेली आहे अर्धा किलो भेंडी. भेंडी आपल्याला अशा पद्धतीने सोलून त्यातले दाणे काढून घ्यायचे. Healthy Food यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपल्याला एक एक भेंडी घेऊन त्यातले पूर्ण दाणे काढून घ्यायचे आणि 4-5 हिरवी मिरची घ्यायची. आता भेंडीतले आपले पूर्ण दाणे काढून घेतलेले आपण. हे दाणे आपण भाजून घ्यायचे तव्यावर, थोडे लालसर होईपर्यंत भाजायचे. 1-2 मिनटं लागतात याला भाजायला. त्याच्यानंतर हे दाणे आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. नंतर थोडेसे 1 चमचा तीळ भाजायचे, 1 चमचा कारळं, हे पण आपल्याला थोडंसं लालसर होईपर्यंत भाजायचे. असे तडतड उडायला लागले की असं समजायचं आपलं तीळ कारळ भाजलेलं आहे. आता हे आपण एका मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक करून घेऊ. त्याच्यामध्ये टाकू थोडे 9-10 पाकळ्या लसणाच्या आणि हिरवी मिरची 4-5. अशा पद्धतीने आपल्याला आधी तीळ कारळं मिक्सरमधून बारीक करायचे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भेंडीचे दाणे टाकून परत मिक्सरमधून चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि पेस्ट बनवून घ्यायची. आता ही पेस्ट तयार झालेली आहे आपली. आता भाजीला फोडणी देऊन घ्यायची. कढईमध्ये तेल टाकू आणि तेल चांगलं गरम झाले की त्याच्यामध्ये टाकायची मोहरी अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे ठेचलेलं लसण आणि लसण थोडा लाल होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये टाकू थोडीशी हळद, 1 चमचा लाल तिखट आणि आपण ही तीळ कराळीची पेस्ट बनवलेली आहे भेंडीच्या दाण्याची ती टाकून देऊ आणि चांगलं परतून घ्यायचं आहे 2 मिनटं. अशी भेंडीच्या दाण्याची भाजी बनवून बघा, खूप टेस्टी लागते. याच्यामध्ये टाकू थोडंसं चवीनुसार मीठ आणि 1 ग्लास पाणी टाकायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि चांगली उकळी आणून घ्यायची. एक उकळी आल्यानंतर आपली भेंडीच्या दाण्याची आमटी तयार झालेली. अशी टेस्टी आमटी बनवून बघा.